नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण सोया चंक्सपासून एक रेसिपी बघणार आहोत. तर यामध्ये आपण हे उकडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पिळून घेतलेले आहेत दोन पाण्यानं. कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे मोठा चिरून. मटार घालून घ्यायचे आहेत. लसूण 15 ते 20 पाकळ्या लसूण आहे आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. एक 4 मिरच्या मी घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हे मिक्सरला आपण सगळं फिरून घेणार आहोत, तर हे मिक्सरला फिरून घेऊया. हे आता बारीक आपलं करून झालेलं आहे मिक्सरला सर्व. आता हे यामध्ये काढून घेते. आता इथं मी मोठा एक बटाटा घेतलेला होता, उकडून घेतलेला, तो स्मॅश करून घ्यायचा आहे. हा बटाटा पण आपण या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यात आपल्याला कोरडे मसाले घालायचे आहेत. 1 चमचा आहे जिरा पावडर, गरम मसाला आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद आहे, 1.5 चमचा आहे धना पावडर आणि 1 चमचा आहे मोठा लाल तिखट. तर हे घालून घ्यायचं आहे. थोडा ब्रेड क्रम घालायचा आहे आणि 1-2 चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार, थोडी कोथिंबीर घालायची आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्सर आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. ह्याला एक अर्धा तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे मिश्रण सगळं सेट होण्यासाठी. तर हे आता आपण फ्रीजला ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे मिश्रण, हे काढून घेतलेलं आहे फ्रीजमधून मी. आता आपल्याला कॉर्नफ्लॉवरचा घोळ बनवायचा आहे. हा ब्रेड क्रम्ब करून घेतलेला आहे. आता ह्या मिश्रणाचे आपल्याला डोनट बनवायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर घालून घेते, मिक्स करून घेऊया.
ह्या प्रकारे आपण सगळे करून घेऊया. याची क्रॅक जरी गेले तरी व्यवस्थित टाकताना तेलामध्ये जुळून घ्यायचं आहे, म्हणजे तेलामध्ये ते फुटणार नाही. आपण तेलामध्ये टाकून घेऊया. छान ब्राऊन कलरवर तळून घ्यायचे आहे. एक मी तळलेला आहे इथे. तुम्ही झाकणानं सुद्धा याला होलमध्ये पाडू शकता किंवा बोटानं जरी पाडलं तरी चालतं, नसेल झाकण तुमच्याकडे तर. थोडा आकार बदलला तरी तो आपण व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. दाबून घ्यायचा आहे सगळीकडून. होल हे मोकळं करून घ्यायचं आहे. ब्रेड जाऊन बसतो त्यामध्ये, जो ब्रेड क्रम केलेला आहे तो, त्यामुळे ते व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं आहे, नाही तर मग ब्रेड क्रम सगळा जळून जाईल. काढून घेऊया. छान आपले असे डोनट तयार झालेले आहेत. हिरवी चटणी केलेली आहे किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑलवर ठेवून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.